नमस्कार आपल्या आठवणीतल्या बालभार्थी हे यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील दमडी हा धडा पाहणार आहोत तर चला सुरू करूयात अडीच तीन वाजण्याची वेळ होती बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते त्याच्या खाली दमडी निजली होती त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळांवर तिने डोके ठेवले होते धुळेने दुसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालांवर लोंबल्या होत्या झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस अजूनही दिसत नव्हते गालांची तर नुसती हाडे दिसत होती हाडकुळ्या खांद्यांवरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती कमरेला अर्धे मुर्दे विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसाबसा काचा खोचला होता तिने आपले दहा बारा वर्षांचे पोरस अंग जमिनीवर टाकून दिले होते तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपी गेली असावी पण तसे नव्हते तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकले होते बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेकेच्या वावरात गेली होती तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंड्या तिला बांधू लागली होती सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाकूरही नव्हते तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या वेळाचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या दोन अडीच मैल चालल्यावर कुठे आजनीजलचे नाके दिसले आणि अखेर बाजार तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली हातपाय धुवून भाकरी खायला बसली एवढेसे तुकडे चगळत चगळत ती भाकरी खात होती ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी भी। जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती रर्र केवड्या भरदिशी धावतात या मोटारी आणि दिशी पाणी उडवतात मेल्या या भाजीवाल्या चालल्या सोनेगावच्याच तर दिसतात या हो तर काय ती नाही का गोप्याची माय भरली भरली टोपली बेंढ्यांनी आऱ्याच्या वर कशा गुलच गुल उभ्या करून दिल्या जसे काही शिपाईच त्या ओढण खटुल्याच्या तळापाशी नायक उभे राहत संगीने होऊन तशा आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात बाजूनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या रामा रामा केवढा कलकलाट त्यांचा अडत्याशी झुंज घालतात जणू हा काय नाही आरा सुटलाय तिने मागे वळून पाहिली तिच्या पाठीशीच शेवभजीवाल्याची राहुटी होती शेवेचा का असा चरचरीत घाणा घातला होता त्याने दमडीचा बाकरीचा घास हातातच राहिला विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या ते तेवढ्या अंतरावरून त्याच्या ते कडेकडे ती पाहत राहिली कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला त्याने दोन पैसे दिले कागदात मूठ भरून शेव घेतली पलीकडे चार जा हातांवर जाऊन तो खात बसला दमडीने सावकाशपणे डोळे वळवले आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला तिच्या जिबेवर जणू शेवेचे तुकडे फिरत होते भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले जा नळावर जाऊन कोपरांपर्यंत पाण्याचे ओघळ घळगळा जाईतो ती उंजळीने जाई पाणी पिली फटकुरालाच हात तोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली मग तेच फटकूर चुंबळीसारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळांवर डोके ठेवून झोपली पाच मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नाच्या जगात शिरली त्या स्वप्नात ती अखंड चालत होती मागून पाऊल टाकत होती दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालत होती बरोबर आजी नव्हती कोणीच नव्हते तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा तिच्या डोक्यावर गवत कुठे होते काहीतरी लांब पिवळे कडक गरम त्याचाच सबंध भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता आहा हा शेव खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती तिच्या डोक्यावर होती तिच्या हातानेच तिने धरली होती त्यातली शेव खावी आपण तिचा हात पुढे सरकला पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कोणाला द्यायचा असतो ना पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली दमडी निजली होती एवढीही हालचाल होत नव्हती तिच्या अंगावर चिंचीची पाने मधूनमधून पडत होती आकाशात ढगांची शिवशिवी चालत होती वाऱ्याचे झोत येत जात होते मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचीची गार पाणी तिच्यावर बरसली पण तिचा स्वप्नप्रवाह हो चालूच होता ती पुन्हा चालत होती आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता पायात गोळ्या आलेले सगळीकडे अंधार प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सळसळणारे गवत तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली तिच्या मागे जायचे ना आजी तर फाटकातून आज चालली चला चला त्या बंगल्यावर चंदी आहे वाटतं दमडी फाटकातून आज शिरली मागलेदार उघडले गेले दमडी भारा सावरित गोठ्याकडे गेली आजी आज भारी सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आज शिरली रसरशीत निखारे पेटली होती त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती अरे इच्छा कुणीतरी भाकरी भाजते वाटतं आणि भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता एवढ्यात तिच्यापेक्षा एखाद दुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध पाहूया तरी पण आज तर आजी तर फाटकतून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली आजी मागोमाग चालू लागली अंधारातून गवतातून आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले सोनेगाव का ते सोन्याचे गाव मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ या पाय वाटेने वरवर चालली होती ती मग देवीचे देऊळ लागले पलीकडे मारू तिचे तो पाहा तो विठ्ठू नारळ फोडतोय वाटतं तिथे मला दे की रे थोडी हो तर तुझ्यासाठीच तर फोडतोय खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ कर करीत दाताखाली दाबला तर दूध निघतं नुसतं दमडीने खोबरे खायला हात चटकन पुढे केला मिठू म्हणत होता हो हो हा सगळ्याच्या सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे घे सगळा घे दमडे पण त्याचवेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या बारे विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारत होती दमडी जागी झाली पण तिच्या डोळ्यांपुढे ते भाकरीचे दुधाचे खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते क्षणभर पडल्या पडल्याच ती आजीकडे पाहत राहिली आजीने पुन्हा हाक मारली दमडे अशी काहून पाहते ग उठणं आता दमडी उठली आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली शेवेचा खमंग वास घेत बाजाराचा रस्ता तुडवू लागली दीड दमडीचा चालता जीवतो असाच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्याही तर मित्रांनो हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या जुन्या पाठ्यपुस्तकातील कोणते धडे ऐकायला आवडतील ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका धन्यवाद